ભાઈ સકલ સાહેબ તમારે તમારે ઓરે ના કરું એક માંગે ભાઈ બરે વિશે કોના ચી આમ આમ पुण्यामध्ये पुण्यामध्ये ड्रग्ज जे प्रकरण समोर आलं त्यानंतर पुढच्या आदेशानंतर साहेब थोडं अमित મોબાઈલ <coughs> મોબાઈલ <laughs>

निर्णय घेण्याचे आणि कडक कारवाईचे आदेश दिलेले आहेत त्याप्रमाणे मला वाटतं पुणे मी त्यांना सांगितलं पुणे हे कोयता गॅन मुक्त आणि ड्रग फ्री मुक्त करा पुणे हे आपली सांस्कृतिक शहर आहे पुण्यात मोठमोठे साहित्यिक सांस्कृतिक सगळी मोठं पुणे शहर हे सुसंस्कृत शहर आहे आणि अशाच शहरामध्ये आपली या ड्रगच्या तुति नशेमध्ये वाया जात असेल

जिथे जिथे कुठे पाटीला पाटीला आणि तरुण पिढी नासवत असतील अशा लोकांना बिलकुल सोडले नाही त्यांना पूर्णपणे त्यांचे पळा पळ फोडून त्यांना जेल मध्ये टाकणं गैर बंद करण आणि असलेली हॉटेल असतील दुकान असतील सगळे सगळं तोडून बुलडोझरनी पूर्णपणे करून टाकणार साहेब मीरा रोड परिसरामध्ये अशा अनेक ड्रग पेडलर्सच्या वस्त्या आहे मीरा भाईंदर परिसरात इंडिया आफ्रिका आणि मीरा भाईंदर असू दे आणि असू दे मुंबई असू दे पुणे असू दे अशा प्रकारचे अड्या असतील ते उद्ध्वस्त करायला सांगितले आणि यामध्ये कोणी लापरवाही केली कोणी त्याच्यामध्ये कुणाला पाठीशी घेण्याचं काम केलं तर त्याला देखील काल सर अजय पाठिओ निर्देश ये हुए की ये जो काम शुरू है होटल में दुकान में ये सब बंद तो होना चाहिए ये ड्रग्स जो है ये नशा करके हमारी जो युवा पीढ़ी है बर्बाद हो रही है वो बच्चे हमारे बच्चे जैसे है और इसलिए उनके माता पिता की जो चिंता है उनके बारे में वो दूर होनी चाहिए इसलिए मैंने कहा है जो भी होटल हो अरे जो भी स्कूल के कॉलेज के आज तो तो दुकान हो सबको बिल्डर फुलडोजर भुल लगा के तोड़ दो तोड़ी और बिल्कुल नामो निशान मिटा दो जो जो बेच रहे हो या सप्लायर हो उसको तो जेल के अंदर जेल के सलाखों डाल दो जेल में डाल दो ये दोबारा हरकत करने की नहीं करे ऐसा काम करने को मैंने कमिश्नर को कहा है और बिल्कुल इसमें कोई लापरवाही नहीं चलेगी ये हमारी जो युवा पीढ़ी है नशा फोर होकर हमारी जिंदगी खुद की जिंदगी बर्बाद करके अपने माता पिता की चिंता बढ़ा रही है और इसलिए ये ऐसे बर्बाद करने वाले जो गैंग है ट्रक बेचने वाले उनको हम छोड़ेंगे नहीं तो छोड़ेंगे उनको पूरी तरह उखाड़ के फेंकेंगे हम के बारे में भी हम मैं उनके माता पिता मेरे पास आए थे उनको मुख्यमंत्री सहायता से दस दस लाख रुपये का चेक दिया हुआ है हम लोग पूरी तरह उनके परिवार के साथ है और कोई भी गुन्हागार आरोपी उसमें से उसको बख्शा नहीं जाएगा एक केस फास्ट ट्रॅक पे चलाई जाएगी खरीफ हंगामाची दर वर्षाची जी बैठक होते या बैठकीत बैठक झाली आजचं या वर्षीचं हवामान चांगला आहे चांगलं पा पाऊस पडणार आहे आणि खरीफ हंगामामध्ये शेतकऱ्यांना मदत करायची आहे त्यामध्ये सर्व अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत कृषी विभागाला पणन विभागाला संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की बी बियाणं खतं ही वेळेवर मिळाली पाहिजे कोणी त्याचं लिंकेज करता कामा नये हे घ्या तर ते देतो असे कोणी ब्लॅकमेलिंग करत असतील त्यांना जेलमध्ये टाकण्याचे आदेश दिलेले आहेत त्याचबरोबर जे बोगस बियाणं आणि खतं विकतील त्यांना देखील जेलमध्ये टाकण्याचा आदेश दिलेले आहेत कुणालाही सोडलं जाणार नाही आणि त्यामध्ये बिलकुल या जे सप्लायर ज्या कंपन्या आहेत या कंपन्यांना देखील त्यांच्यावर पण गुन्हे दाखल होतील ज्या खोटं बियाणं बोगस बियाणं बोगस खतं विकतात त्या कंपन्यांना पण सोडलं जाणार नाही त्यामुळे शेतकऱ्याच्या जीवाशी खेळण्याचं काम कुणी करू नये दहा लाख रुपये त्यांना आज मदत दिलेली आहे प्रत्येकी दहा दहा लाख रुपये चेक दिलेत आम्ही त्यांच्या परिवाराबरोबर आहोत आणि त्यांना जी जी काय मदत लागेल त्यानंतर